का करतायस तू?
हे करता.
आता याची आवड तयार झाली?
हं?
याची आवड आली आहे का घराची?
झाला.
का झाला?
एवढा अर्धा.
<laughs> शाळेले सुट्ट्या लागल्या तर आता घरकाम शिकायचं आहे. भाजी चपाती करून गेलो, म्हणलो जराशी उभी होतो तर आता बसतो. इकडे येऊन पाहतो तर या मॅडमचा चालू आहे इकडं काम. आता हे कॅमेरा दाखवते म्हणून तिकडे गॅलरीमध्ये जाऊन उभी आहे. <laughs> करून घे ना मग आता पटकन. अर्धाच कशाला केलीस? का केलीस तू आतापर्यंत? ओटा तर जसाच तसाच दिसत आहे, फक्त कांद्याची सोलं बिलं उचललीस.
कांदा?
हो.
कांदा कुठून आला आता? कांदा कुठून होता?
मग का उचललीस?
मी चाललो खेळायला.
कुठं?
खेळतात पोरं.
हा मोबाईल पण ना चांगला चालता चालता मध्येच ब्लर होते. आता खेळायला जाते हे. कुठे खेळायला जाते? 9:30 वाजले आता.
खेळतात काही जण.
कोण खेळत आहेत?
ते बॅडमिंटन.
नको जाऊ आता, 9:30 वाजले. श्रावणी, नको जाऊ आता. पा कशी पाहते, मंजुलिका घुसल्यासारखी अंगात. अरे वा, टकली तो भांग बघ कसा दिसत आहे टकलीच्या डोक्यातून भांग. आली वाटीच्या अंगात मंजुलिका घुसली. आम्ही जे तुम्हार, तुम्ही जे आमार. ह्या मोबाईलचा तर नाही का.